तर नमस्कार मित्रांनो, अ, आज हिंगोली हे गोरे आपण दिलेले आहेत. गोऱ्यांचा व्यवहार दोन दिवसाखालीच झाला होता, कारण मी देवदेवाला गेलतो जेजुरीला, अ, तुळजापूरला, येडाईला. त्याच्यामुळं अ, त्यांना येऊ नका म्हणून सांगितलं होतं मी, बाजारात या म्हणलं, बाजारातून घेऊन जा. तर अ, आपण यांच्याकडून थोडीशी अ, विचारपूस करूया. दादा, किती वेळेस जोड न्यायला लागलात तुम्ही माझ्याकडून? दुसरी वेळेस आहे. बरं, गेल्या वेळेसची जोडी कशी निघली दादा?
एकदम नंबर एक.
ते नंबर एक निघली का नाही? जसं बोललो तशीच जोडी निघली का नाही? बरं, ह्या जोडीचं बी काय सांगता, जसं बोललो तसं निघलं का वेगळी निघली काही? जशी बोललो तशीच निघलं. आणि मित्रांनो, ही जी जोडी आहे फक्त छप्पन हजार रुपयाला दिलेली आहे मित्रांनो, फक्त छप्पन हजार रुपयाला. अं, हे बैल जे आहेत ते गाडीला व आवताला देखील दोन्ही चालू आहेत हा मित्रांनो. फक्त एवढंच आहे की आवताला भुईट्या चालू आहेत. तुम्ही म्हणता ना उभट्या, तर उभट्या नाही, वासरं आदत आहेत, त्याच्यामुळं पाहताय तुम्ही वासरं दाताला अवदातमध्ये वासरं इथं आणि आवताला व गाडीला दोन्ही कामाला चालू इथं. फक्त छप्पन हजार रुपयाला दिलेले आहेत मित्रांनो. लावला ना त्याने? हे दोघं भाऊ भाऊ आहेत. गाव कोणतं आहे तुमचं? गोरेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. तर पाहताय मित्रांनो, असेच तुम्हाला बैल जोड्या वासरं खरेदीचं करायचे असेल नक्कीच अं, आम्हाला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे चाललेले आहेत हिंगोलीला वासरं आता.